नमस्कार, SS खाऊवालेमध्ये सर्वांचं स्वागत आहे. थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये खूप छान अशा ताज्या पालेभाज्या मिळायला सुरुवात झाली आहे. त्यातल्या त्यात मेथीची भाजी तर सर्वांच्या घरी बनतच असते, पण प्रत्येक वेळी तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो. म्हणून आज आपण मेथीच्या भाजीची वेगळी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. तिला स्वच्छ धुवून आणि बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या घ्यायच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, त्याला असं बारीक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. त्यामध्येच आता आपण अर्धा चमचा जिरं टाकणार आहोत आणि आता हे सर्व वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की यामध्येच आपण आलं, लसूण आणि मिरचीचं जे वाटण केलं होतं ते वाटण टाकून घेणार आहोत. आता हे सर्व तेलावर छान परतून घ्यायचं. या भाजीमध्ये आपल्याला कोणत्याही मसाल्यांची गरज पडत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी भाजी तयार होते. चवीलाही खूप छान लागते. आता मिरची आणि लसणाचं वाटण छान परतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, छान कलरही चेंज झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली मेथीची भाजी टाकायची. भाजी टाकून झाली की छान परतून घ्यायची. भाजी परतल्यानंतर त्यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटे भाजी शिजवून घ्यायची. भाजी शिजते तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्ये पाणी घालून आपल्याला शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता भाजीवरचं झाकण काढून भाजी पुन्हा एकदा चमच्याने परतून घ्यायची आहे. पाहू शकता भाजी छान शिजली गेली आहे. आता यामध्येच आपण जी शेंगदाण्याची पेस्ट तयार करून घेतली होती ती टाकून घ्यायची आणि भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पुन्हा एखादा मिनिटभर आपल्याला हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जेवढी पातळ भाजी हवी त्यानुसार पाणी घालायचं आहे. मी इथे हळद वगैरे वापरलेली नाहीये, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही थोडी हळद घालू शकता. पाणी घातल्यानंतर